तर हे मंडळी, कसा हिस्सा भरायचा? तर आज आमच्या घरातल्या घरात आम्ही फॅमिली मेंबरनी प्रत्येकाला असं चॅलेंज केलेलं आहे. तर चॅलेंजला बसलेले बघा इथं सगळे प्लेयर्स खुश आहेत सगळे. का तर त्यांच्या खुशीचं कारण तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. थांबा, मी दाखवतोच. तर हे पहा, इथं मी या एकूण 6 वस्तू ठेवलेल्या आहेत.
अच्छा.
आणि या बॉक्सवर या 6 वस्तूंप्रमाणेच वरची वस्तू बरोबर खालच्या वस्तूबरोबर मॅच झाली की ज्या वस्तू खाली जे पैसे आहेत ते पैसे त्या प्लेयरचे होतील. तर बघूया ह्या गेममध्ये आता सर्वात जास्त कोण पैसे जिंकते. तर प्लेयर्स आहेत खेळणारे, हिला तर ओळखताय तुम्ही, स्वाती, त्यानंतर आमचा जागो आणि त्यानंतर आमचा प्रतुल्य. तर प्रतुल्यचं म्हणणं आहे की सर्वात जास्त पैसे मी जिंकणार आहे. तर बघूया, चॅलेंज जरा टफ होणार आहे असं मला वाटते. तर आता कोण जास्त पैसे जिंकते आणि कोणाचं नशीब आता जोरावर आहे ते बघूया आपण आता. तर याचप्रमाणे मी तुम्हाला दाखवतो, हे ज्या 6 वस्तू ठेवलेल्या आहेत या बॉक्सवर खाली, तर त्याच 6 वस्तू हे बघा इथं पण आहेत. मग आता ह्यातल्या उचलून त्यांनी लावायचे आहेत, बरोबर एका खाली एक लागले तरच ते विन घोषित करणार आहे आणि त्याला त्याचे पैसे देणार आहे. तर चला आता छोट्यांकडनं मोठ्यांकडे येऊया. मोठ्यांकडनं छोट्याकडे येऊया का? सांग शान्या, चान्स घालवालायच उलट बोलून, माहित आहे काय? बरं असू दे. तर आता बघूया. तर सर्वप्रथम आपण स्वातीला बोलूया. तर स्वाती मॅडम प्लीज समोर या आणि त्यातली एक वस्तू उचला आणि ती वस्तू कुठं ठेवायची ती ठेवा.
7 करोड.
अरे बापरे, पहिल्या डावात स्वातीनी पैसे जिंकलेले आहेत. एकच वस्तू ठेवायची आहे. थांबा पहिला एक, हा एकच वस्तू ठेवायची आहे. आणि आता ती वस्तू खाली ठेवा आणि खालच्या वस्तूचे थांबा, मी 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 देणार तुम्हाला. तर अशा तऱ्हेने पहिल्याच चान्सला स्वातीला लॉटरी लागलेली आहे. आणि ह्यो बघा आता कसा पछतावा करत आहे. ह्याला पहिला चान्स दिला होता जागोला, खरं जागोनी हा चान्स घालवलेला आहे. तर
बघ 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 काय केलंय.
तर बघ बघ, नाही देऊन टाक तिला, मम्मीचे पैसे आहेत. तर आता दुसरा टर्न प्रतुल्यचा नाही नाही नाही, मम्मीचाच राहील, मम्मीचाच राहील. जोपर्यंत ती हारत नाही तोपर्यंत तिचा टर्न. मग
आणि मग आम्हाला पैसे जरी सगळे जिंकले तर?
अरे सगळे जिंकले मग तिचं नशीब.
आणि मग आमचा टर्न.
अरे खरं मी काय, अरे तुम्हाला चान्स भेटणार की. मला काय म्हणायचंय, जे जिंकला त्याला आपण बेनिफिट देतोय की नाही, पुढचा चान्स देतोय का नाही? मग तसंच ह्या गेम मध्ये पण.
अभी मजा आएगा ना भिड़ू. बेलीची नागिन निघाली.
स्वाती मॅडम परत एकदा जिंकलेली आहे परत. ए, तू बघितली होतीस का? खरं सांगायचं.
मला वाटतं टीव्ही मधनं दिसतंय.
टीव्ही मधनं दिसतंय का?
मार मारो का खोपडी तोड साले का.
अरे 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 अरे, ये स्वातीने, ये स्वातीने आमच्यावर, अरे बापरे, हे स्वाती मॅडमने आमच्यावर चिटिंग केलेली आहे. मी तेच म्हणू, एवढं अॅक्युरेट कसं काय येऊ शकता? तर ही बघा, इथं या टीव्ही मध्ये याचा काय फ्रेम पडत होती, त्याच्यामुळे हिला कळत होतं कुठं कुठं. मी येडा झालो, मी एवढं परफेक्ट कसं काय? तर आता ही टीव्ही झाकण्यात आलेली आहे. तर
सरासर असे हरते
तर तर हे चिटिंगचा भाग झालेला आहे.
पैसे ठेव तिथं.
हे समजून
नाही, मला याने सांगितलं, मला कळालंय.
परत ही गेम खेळली जाणार आहे.
चोर कधीच बोलत नाही मी चोर आहे.
तर असं झालेलं आहे आता.
अजिबात नाही.
नाही नाही, बहुमतानी हे गेम आता इथनं रद्द केली आहे आणि ही गेम परत चालू होणार आहे. तुम्हाला परत सुरुवातीला पहिला चान्स देण्यात येईल. समजलं का?
150 रुपया देगा.
आम्ही येडा झालो, अरे एवढं परफेक्ट कसं काय? ए प्रतू, आता ह्याच्यातनं दिसतंय का काय? नाही ना?
दिसतंय.
तिथं बसल्यावर दिसतंय.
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 अरे मग ते अजून जरा फ्रेम खाली घ्या ही. ए मोठी चादर आण, मोठी चादर आण, मोठी चादर आण. तर बघितलं का, हे इथं स्वाती मॅडमनी पहिला चार्जला लॉटरी लावून घेतली होती, बघितलं? आता
माहिती, आता मला सगळं दिसलंय.
तर आता मी परत चेंज करणार, ते सगळं चेंज करणार, काळजी करू. ए हात लावू नको. ते ते तो चान्स मला, कुठं काय वस्तू ठेवायची तो चान्स मला, समजलं का? तर थांबा, पहिला मी पहिला आता सगळ्या वस्तू परत लावून घेतो, सेट करतो आणि त्यानंतर परत आपण गेम चालू करू. मित्रांनो, आता बघा, आता चिटिंगची काहीच गुंजाईश नाही, पूर्ण टीव्ही झाकलेला आहे इथे, त्यामुळं आता रिफ्लेक्शन काय दिसू शकत नाही यांना. तर आता आपण परत गेम सेट करणार आहे, म्हणजे स्टार्ट करणार आहे, गेम स्टार्ट करणार आहे. तर हे पहा, इथे पाहू शकता, परत आपण सेटअप चेंज केलेला आहे. इथला सेटअप आणि गेटअप दोन्ही चेंज केलेला आहे. तर पहिला डाव ढीस झालेला आहे तो आणि आता हा डाव कंटिन्यू चालू झालेला आहे नवीन पहिल्यापासून. तर जागो, आता पहिला कोण येणार आहे बा?
छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
<laughs> तर आता बघा, ह्यो म्हणतो छोट्यापासून मोठ्यापर्यंत, कारण की याला मागे अनुभव चांगला आलेला आहे की आपण जर पहिला चान्स गेलो असतो तर काही पैसे आपल्याला भेटू शकत होते. तर चला, आता जागो खेळत आहे, बघूया आता जागोचं काय नशीब, काय म्हणते जागोचं. तर जागोनी इथं चान्स घालवलेला आहे. जागो, ते कप उचलून ठेवा खाली.
प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
आता जागोनी पहिला चान्स घालवलेला आहे. तर आता जागो इथं हरलेला आहे. आता प्रतुल्य येत आहे. तर आता प्रतुल्यचं नशीब बघूया काय आहे ते. तर आता प्रतुल्य सेठ, त्यातली कुठली पण वस्तू उचला, तर ती मॅच झाली पाहिजे खालच्या बॉक्समध्ये आहे त्या वस्तूंच्या. तर प्रतुल्य सेठ, तुम्ही पण हरलेले आहात. ती वस्तू खाली ठेवा परत. आणि अजून आता स्वातीचा टर्न आलेला आहे. आता बघू, मागच्या वेळेस
जर मम्मी जिंकली तर तिला डिस्क्वालिफाय करायचं.
का?
कारण ती चिटिंग करते.
आता नाही, आता चिटिंग करायला चान्स नाही हो. टीव्ही झाकले की आपण.
तुला आता अशी सांगते.
डिस्क्वालिफाईड करणार बघा अशी.
जिंकायला पैशासाठी काय पण करते.
ती आता डिस करते बघा याला. तर बघा आता
सात करो.
आणि परत एकदा हे बघा, पाहू शकता, स्वाती परत एकदा जिंकलेली आहे.
2 मिनिट.
जजमेंट हिचा. आणि तरी मी या सगळ्या वस्तू चेंज केल्या आता थोड्या वेळ पहिला, तरी स्वाती जिंकलेली आहे.
म्हणजे मी चिटिंग केली नव्हती.
बर स्वाती, तो ग्लास खाली घे. हा, तुला हे जे पैसे मिळणार. तर हे पहा, हिने हे 500 रुपये जिंकलेले आहेत. मॅडम, घ्या तुम्ही.
चिटिंग केली तर ते परत हरतात, कळलं का?
बर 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 ठीक आहे. आता ग्लास तो कडेला काढून ठेव.
अरे, लाईट गेली, लाईट गेली.